Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
सभापती महोदय, हे जे बिल आपल्या समोर आलेलं आहे हे बिल अत्यंत छोटं बिल आहे आणि रुटीनमधलं बिल आहे की स्थानिक स्वराज्याच्या संस्था लढत असताना जे आपण दाखले दाखल करतो आणि व्हॅलिडिटीची पावती जोडून आपण नॉमिनेशनला अलाउड करतो, याबाबत आपण 6 महिन्याची मुदतवाढ देण्याचं बिल आहे. परंतु सभापती महोदय, या बिलाच्या निमित्ताने मी शासनाचं लक्ष याकडे वेधू इच्छितो का हे बिल आणण्याची वेळ शासनावर का आलेली आहे? कारण ज्याचा उल्लेख आता सभागृहामध्ये मगापासून चाललेला आहे, नोकरी असेल, शिक्षण असेल किंवा राजकीय कारण म्हणजे निवडणुका लढण्याचं असेल, या 3 कारणासाठीच आपण व्हॅलिडिटी देतो किंवा व्हॅलिडिटीचे अर्ज स्वीकारून घेतो, ही आत्ताची पद्धत आहे. आणि त्यामुळे या तिन्हीचा कुठला तरी पुरावा दिल्याशिवाय कुठलाही प्रांत अधिकारी याचं दाखल करून घेत नाही. हे सगळ्यात मोठं या सिस्टीममधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आज विद्यार्थ्यांना ॲडमिशनच्या शेवटच्या दिवशी अडचण का येते? कारण त्यांचे अर्ज दाखल करून घेतले जात नाही. आज नोकरीच्या निमित्ताने शेवटच्या दिवशी काय येतंय, अर्ज दाखल करून घेतले जात नाही. हीच परिस्थिती राजकीय स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांच्या बाबतीत देखील आहे. आणि म्हणून सभापती महोदय, हे बिल आणताना हे तात्पुरती मलमपट्टी करण्याचं काम शासनाच्या वतीने चाललेलं आहे. याला जर कायमस्वरूपी जर आपल्याला पर्याय द्यायचा असेल तर जातीचे दाखले आणि व्हॅलिडिटी हे सर्रास आपण ओपन करून टाकले पाहिजे. कोणी कधीही अर्ज करू शकला पाहिजे आणि त्याला जातीचा दाखला आणि व्हॅलिडिटी मिळाली पाहिजे, अशी तरतूद शासनाने केली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने याच्यावर आळा बसणार आहे. अन्यथा जातीचा दाखला मंत्री महोदय घेणं म्हणजे काय सोपा खेळ नाही, तुम्हाला सांगतो. आज त्या तहसीलमध्ये 10-10 5-5 हेलपाटे मारावं लागतात, एजंटला पकडावं लागतं, त्याच्यातून ते पैशाची होणारा त्रास, भ्रष्टाचाराला कुंप, हे इतक्या गोष्टी आहेत. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याला जर आळा बसवायचा असेल आणि हे बिल भविष्यात परत आणण्याची वेळ जर शासनाला आणायची नसेल, किंवा जसं तुम्ही आता इथं उल्लेख केला की आजपर्यंत मुदतवाढ सगळ्यांनीच मागितली होती आणि तशीच तुम्ही पण मागताय, मला असं वाटतं या मुदतवाढीची वेळ हा म्हणजे सगळेजण पत्र देतात, अमुक करतात, ही जर वेळ शासनावर जर परत येऊ द्यायची नसेल तर शासनाने एकच काम केलं पाहिजे की 12 महिने जातीचे दाखल्याचं 12 महिने जातीच्या दाखल्याचे अर्ज स्वीकारले पाहिजे आणि 12 महिने व्हॅलिडिटीचे अर्ज देखील स्वीकारले पाहिजे आणि टाईम लिमिटमध्ये त्यांना जातीचे दाखले आणि व्हॅलिडिटी देण्याचं जर केलं तर विद्यार्थ्यांची हेळसांड होणार नाही, जे युवक युवती नोकरीसाठी मागतात त्यांची हेळसांड होणार नाही आणि राजकीय ज्यांना निवडणुका लढायच्या त्यांनाही त्रास होणार नाही. ही सूचना शासनाने मला असं वाटतं अंमलात आणणं गरजेचं आहे.
सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14 यावर सन्माननीय परब साहेबांनी जी फील्डवरची वस्तुस्थिती आहे, जी लोकांना अनुभव येतो तो या ठिकाणी कथन केलेला आहे.
आता विधेयक विचारात घेण्यात येत नाही, नंतर मग वाचतो. सोडून वाचतो, वाचतो तुम्ही तो बाकीचं, तर ते वाचल्यानंतर विधेयक विचारात घेण्यात येत आहे, मग खालचं विधेयक खरडीच्या विचारात घेण्यात.
आणि ही वस्तुस्थिती आहे की व्हॅलिडिटी मिळायला दीर्घकाळ लागतो. त्याचं पहिलं कारण पूर्ण क्षमतेनं व्हॅलिडिटी समितीच्या सगळ्या सदस्यांची पदं ही वेळोवेळी भरली जात नाहीत. त्याचं कारण याला अर्धन्यायिक अधिकार हे त्या समितीला या ठिकाणी आपण कायद्यानं दिलेले आहेत. त्याचं कारण हे असं आहे की बाबा त्याच्यावर कोणाच्या दबावामुळे एखाद्याची जात खऱ्याची खोटी आणि खोट्याची खरी होऊ नये हा त्याच्या पाठीमागचा सरकारचा शुद्ध हेतू होता. पण सन्मान्य परब साहेब जसं म्हटले तसं याही सभागृहामध्ये आणि खालच्याही सभागृहामध्ये अनेक वेळा जात पडताळणी समित्यांच्या संदर्भातले आक्षेप, आरोप, तक्रारी अगदी जबाबदार सन्मान्य विधिमंडळ सदस्यांनी केलेले आहेत आणि त्याच्यात काही काही ठिकाणी तथ्य देखील आढळून आलेलं आहे. त्यामुळं या संदर्भामध्ये दोन गोष्टी मला स्पष्ट करायच्या आहेत की शैक्षणिक कामासाठी आणि नोकरीच्या कामासाठी ही आपण 12 महिने अशा पद्धतीचे दाखले देण्याची प्रक्रिया ऑनगोईंग चालू ठेवलेली आहे. हा निवडणुकींच्या स्थानिक स्वराज्य असतील किंवा सार्वत्रिक इतर निवडणुका असतील याच्यासाठीचं काम हे निवडणुकीच्या काळापुरतं त्या समितीकडे देण्याचं कारणच एवढं आहे की नोकऱ्या, शिक्षणाचे दाखले याचा व्याप किंवा याची जसं काय सन्माननीय गोरे साहेबांनी सांगितलं की किती दाखले दाखल झाले, किती प्रलंबित आहेत, तरीसुद्धा या संदर्भामध्ये ज्यांना कुणाला या पद्धतीनं राजकीय आरक्षण म्हणजे नोकरी तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका असतील किंवा विधानसभा, विधान परिषद, विधानसभा असतील, लोकसभा असतील, याच्यासाठी ते काम असंच 12 महिने चालू ठेवायसाठी काय तरतूद करावी लागेल या बाबतीत LNGDचं निश्चितपणाने एक सुधारित ओपिनियन या ठिकाणी घेतलं जाईल आणि लॉ अँड ज्युडिशरीच्या ओपिनियन घेऊन जर अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये सुसूत्रता आणता येत असेल तर LNGDचं ओपिनियन घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून या संदर्भात निश्चितपणानं उचित कार्यवाही केली जाईल.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.